Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गजानन महाराज प्रकट दिन 2024 कधी आहे पाहूयात. चला तर बघूयात. या वर्षी रविवार दिनांक 3 मार्च 2024 रोजी गजानन महाराज प्रकट दिन साजरा केला जाणार आहे. संत गजानन महाराज यांच्या 146वा प्रकट दिन आहे. दिनांक 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे श्री गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. श्री गजानन महाराज प्रकट दिन हा एक शुभ दिवस मानला जातो. या दिवशी शेगाव येथून श्री गजानन महाराजांच्या मंदिरातून पालखी काढली जाते आणि त्यांच्या पादुकांची पूजा केली जाते. महाराष्ट्रातील पारंपरिक हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी माघ कृष्ण पक्ष समाप्ती तिथीला किंवा माघ महिन्यातील चंद्राच्या अस्त होत असताना सातव्या दिवशी महाराजांचा प्रकट दिन साजरा केला जातो. नामाचा गजर, गण गण गणात बोले, अभिषेक, पालखी, पारायण अशा धार्मिक वातावरणात प्रकट दिन सोहळा दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. या दिवशी शेगावच्या गजानन मंदिरात लाखो भाविक प्रचंड गर्दी पाहायला मिळते. गजानन महाराजांबद्दल थोडक्यात माहिती. शेगाव निवासी श्री संत गजानन महाराजांना श्री दत्तगुरूचे तिसरे रूप म्हणून ओळखले जाते. बिरुदुरु राजू रामराजू नावाच्या एक लेखकाने आंध्रा योगगुल नावाच्या पुस्तकात गजानन महाराज तेलंगी ब्राह्मण असल्याचे लिहिले आहे. गजानन महाराज परमानंद संन्यास जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची एक विशिष्ट शैली होती. काहीच न बोलता ते सर्व काही बोलून जात होते. भक्तांवर असीम कृपेची छत्र धरून ते भक्तांच्या हृदयात घर करत असे, असा सर्व भक्तांचा अनुभव होता. गण गण गणात बोले हे त्यांचा आवडता मंत्र आहे. ते मंत्र या मंत्राचा अखंड जप करत असते. श्री संत गजानन महाराज परमानंदी आध्यात्मिक महान योगी व भक्तवत्सल होते. पालखी माध्यमातून गजानन महाराज हे अगदी थोड्या थोड्या पड्यापर्यंत पोहोचले होते. मानवतेला सदाचार संपन्न करून महाराजांनी आपला अवतार 8 सप्टेंबर 8 सप्टेंबर 1910ला समाधी घेऊन संपवला. मात्र त्याआधी 2 वर्षापूर्वीच महाराजांनी समाधीचा दिवस आणि समाधीची जागा भक्तांना सांगितली होती. या दरम्यान विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावला समाधी घेतली. कृषी पंचमीला सूर्याची पहिली किरण जमिनीवर पोहोचल्यावर त्यांचे प्राण अनंतात विलीन झाले. श्री गजानन महाराज की जय. प्रकट दिनाच्या आपणास व आपल्या परिवारास हार्दिक शुभेच्छा. गण गण गणात बोले. Shree swami samarth. जय गजानन महाराज की जय.